व्यापारी मित्रांनो नमस्कार. पुन्हा एकदा दहशतवाद माजायला सुरुवात झाली आणि माननीय अजितदादा पवार यांनी मागे 2-3 वर्षापूर्वी सांगितलं होतं पालकमंत्री असताना की कोयता गँगचं नस्तनाबूत करायचं, त्यांच्यावरती कारवाई झाल्या पाहिजे. पुन्हा एकदा हडपसरमध्येच जो हडपसरचा विषय होता त्या हडपसरमध्येच पुन्हा एकदा सुरुवात झाली. तिथल्या मिठाईच्या दुकानदाराचं पूर्ण काउंटर फोडलं, गाड्या फोडल्या आणि अक्षर लांब लांब कोयते घेऊन दुकानदाराच्या आतमध्ये घुसून पूर्ण दुकानं फोडल्या गेली. ही दहशत कितपर्यंत सहन करायची व्यापाऱ्यांनी? ही परिस्थिती पुणे शहरामध्ये हडपसर भागात वारंवार ऐकायला मिळते. व्यापारी दहशतीखाली जगतायत, व्यवसाय करताना त्रास होतोय. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व पोलीस खात्याला आणि गृहमंत्र्यांना विनंती करतो की हा त्रास कुठेतरी थांबला पाहिजे, व्यापाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. काही संबंध नसताना व्यापाऱ्यांवरती हल्ले का होतात, कशासाठी होतात? अक्षरशः म्हणजे जे ग्राहक होते ते सुद्धा जीव मुठीत घेऊन पळतायत आणि काही संबंध नसताना येऊन कोयते घेऊन, एवढे लांब लांब कोयते, 3-3 4-4 फुटाचे कोयते घेऊन यायचे, दुकानं फोडायची. एखाद्याला चुकून लागलं, काही ठिकाणी हल्ले होताना लोकांना व्यापाऱ्यांना लागले सुद्धा, असे गुन्हे दाखल करावेत आणि यांना तडीपार करावं, यांना मोका लावावा, यांना पूर्ण कायदेशीर शिक्षाही झाली पाहिजे. याकरता पुणे जिल्हा रेल्वे व्यापारी संघ हा नक्कीच पुढाकार घेईल आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा घाबरू नये, एकत्र यावं, प्रत्येक ठिकाणी संघटन करावं. जे काय असेल संघटनेच्या माध्यमातून योग्य ते न्याय तुम्हाला मिळाले आणि पोलीस प्रशासनाकडे योग्य ती कारवाई होईल याची नक्कीच आम्हाला शाश्वती आहे. आणि मागे सुद्धा असे हल्ले झाल्यानंतर पोलीस खात्याने योग्य त्या कारवाई केलेल्या आहेत. आताही पुन्हा तेच, पुन्हा कोयता गँग परत डोकं वर काढते का, हा प्रश्नचिन्ह उभा राहतोय. जय हिंद, जय MAHARASHTRA.